नमस्कार मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण इंटर market analysis म्हणजे काय हे समजून घेणार आहोत. इंटर market analysis महत्त्वाचे काय हा प्रश्न तुमच्या मनात नक्कीच आला असेल. जगाच्या बाजारपेठा प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्षपणे एकमेकांशी जोडलेल्या आहेत, म्हणून इंटर market analysis करणे महत्त्वाचे आहे. इंटर market analysis करताना currency, commodity, stock market, bond किंवा व्याजदर लक्षात घेऊन इंटर market analysis केले जाते. उदाहरणार्थ, बॉन्ड्स आणि स्टॉक एका दिशेने जातात, कमोडिटी बॉन्डच्या विरुद्ध दिशेने जातात. कमोडिटीचा करन्सीवर परिणाम होतो. उदाहरणासाठी कच्चे तेल जर महाग झाले तर महागाई वाढते आणि याचा परिणाम करन्सीवर होतो. इंटर market analysis करताना एका बाजाराची तुलना दुसऱ्या बाजाराशी केली जाते आणि ती तुलना डॉलरमध्ये केली जाते. डॉलर म्हणजे काय? 6 देशांची करन्सी एकत्र करून इंडेक्स तयार केला आहे आणि त्या इंडेक्सला डॉलर हे नाव दिले आहे. कोणती आहे ती currency? Euro, Japan yen, British pound, Canadian dollar, Swedish krona, Swiss francs. आणि या चलनांचे वेटेज डॉलरमध्ये वेगवेगळे आहे. युरो 57.6%, जपानी येन 13.6%, ब्रिटिश पाऊंड 11.9%, कॅनेडियन डॉलर 9.1%, Swedish krona 4.2%, Swiss francs 3.6%. जर आपल्याला इंटर market analysis करायचे असेल तर काय करावे लागेल? त्यासाठी USD INR काय आहे हे समजून घेतले पाहिजे. USD म्हणजे काय? युनायटेड स्टेट डॉलर आणि INR म्हणजे काय? भारतीय रुपया. USD मध्ये तेजी आली तर INR मध्ये मंदी येते. USD consolidation करत असेल तर INR मध्ये तेजी पाहायला मिळते आणि त्याचा परिणाम भारतीय शेअर बाजारावरही होतो. तुम्हाला हे माहिती असले पाहिजे. भारतीय बाजाराचा महत्त्वाचा इंडेक्स निफ्टी 50 आहे आणि या इंडेक्समध्ये भारतातील 50 प्रमुख कंपन्या आहे. जर आपण निफ्टी 50च्या रिअल टाइम चार्टवरती गेलो आणि त्यासोबत USD INRचे विश्लेषण केले तर USD INR Nifty एकमेकांच्या विरुद्ध दिशेने जातात का ते पाहू. तुम्हाला निफ्टी 50चा चार्ट दिसत आहे आणि खालील लाईन ही USD INRची आहे. जर आपण 8 ऑक्टोबर 2018 पासून 1 जुलै 2019 पर्यंतचा चार्ट पाहतो तर USD INR खाली गेला आणि निफ्टी वर गेला आहे. हे दोघे एकमेकांच्या अलग अलग डायरेक्शनला गेले आहेत. जर आपण थोडे पुढे गेलो तर 1 जुलै 2019 ते 3 सप्टेंबर 2019चा चार्ट हे दाखवतो की USD INR वर गेला आहे आणि निफ्टी खाली गेला आहे. मागे आपण हे बी शिकलो आहे की USD INRने कन्सॉलिडेशन केले तर निफ्टी वरती जातो. बरोबर त्याचप्रमाणे 3 सप्टेंबर 2019 पासून 20 जानेवारी 2020 पर्यंत तसेच झाले आहे.
मागे आपण हे पण शिकलो की USD INRने कन्सॉलिडेशन केले तर निफ्टी वरती जातो. बरोबर त्याचप्रमाणे 3 सप्टेंबर 2019 पासून 20 जानेवारी 2020 पर्यंत तसेच झाले आहे. जर आपण थोडे पुढे पाहिले तर 20 जानेवारी 2020 ते 23 मार्च 2020 या कालावधीमध्ये कोविडच्यामुळे मोठे करेक्शन आले होते. त्यामुळे नरेंद्र मोदी सरांनी भारतातील पहिला लॉकडाऊन घोषित केला. कोविडमुळे देशात भीतीचे वातावरण तयार झाले होते. त्यामुळे कुणीही खरेदी करण्याचा विचार पण करणार नाही अशी भीती निर्माण झाली होती. आणि त्याचवेळी मी एक व्हिडिओ बनवला होता, आप तेजी करू या मंदी करू. त्या व्हिडिओची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. आणि त्या व्हिडिओमध्ये मी बुलिश होतो. मी बुलिश का होतो? कारण USD INRने डबल टॉप बनवला होता आणि डबल टॉप हा बॅरिश पॅटर्न आहे, हे तुम्हाला माहिती आहे. त्यानंतर 25 जानेवारी 2021 पासून 18 ऑक्टोबर 2019 पर्यंत USD INRने कन्सॉलिडेशन केले. कन्सॉलिडेशन केल्यामुळे निफ्टी वरती गेला. आपण जर थोडासा पुढचा चार्ट बघितला तर 18 ऑक्टोबर 2021 पासून 21 मार्च 2023 पर्यंत USD INRमध्ये तेजी होती आणि त्याच वेळेस निफ्टी आपला प्रिव्हियस हाय पण ब्रेक करू शकत नव्हता, म्हणजे तो कन्सॉलिडेशन करत होता. तर आपल्याला समजले असेल कशा प्रकारे इंटर मार्केट अनालिसिस करता आणि ते एका इन्व्हेस्टर आणि एका ट्रेडरसाठी किती महत्त्वाचे आहे. लवकरच या विषयावरचा दुसरा व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळेल. येथेच थांबतो. जय हिंद, जय भारत.